ए चेट्या, गोळ्या गोळ्या दी, गोळ्या दे माझ्या.
ते राईटला राईटला इथं खाली एकटं आहे, खाली एकला मारताला लवकर इकडं खाली एकटं आहे.
गोळ्या टाकली म्या. अरे प्लेअर आला.
अरे तू जाऊन ये.
कडक रे, मार पूर्ण पूर्ण टाक त्याला. आणि अलीकडे अलीकडे.
आणि इकडे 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 दोघं आहेत.
ऐकत नाही आपलं.
हे याच्याकडे रे, याला हानते ती.
तीन नंबर.
डॅमेज यायला का? डॅमेज डॅमेज आले.
आहे घातली लोड व्हायच्या आधी ना. हान हान हान.
गोळ्या संपल्या ना, सगळं डॅमेज मीच दिलंय तिकडून वरून.
मला म्हणजे आई हो, आम्ही असंच होतोय ना.
हा रा हा गेलो.
लगा हे दोघच खेळते म्हणायचं, आपण नुसतं येळ जवळ आहे म्हणायचं नुसतं.
वावड्या घेऊन तू डॅमेज पण दिलं नसणार मला तुझी गॅरंटी.
दोन मारली हिला, तुम्ही नॉक केलेली.
ऑम ए ऑम माझी काय आधी सांगतोय गणछापा आताच माझ्या ऑम ऑम माझी.
मला MG3, MG3 माझी.
भोगात गेलं ते ड्रॉप. ते हेमलेट हेमलेट म्हणा ते.
ग्रुजा लय खतरनाक आहे.
ग्रुजा ओके, हे नाही कुठवले प्लेअर. ऑम माझी, ऑमला कोणी धक्का लावायला नाही.
मला बी आवडते ऑम, पण काय करणार, तुझ्यासारखा चोर आहे इथं म्हणल्यावर आता कोण घ्यायचं.
पाय शपथ.
अरे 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 कुठे आहे रे?
होय, समोरच आहे, समोरच आहे, समोरच आहे, समोरच आहे, ह्याच्या मागं.
अरे देवा. ओय.
वाचतोय तू निवांत.
अरे गाड्यासारखा जागी उठून बायवणी का चाललाय?
जातो की तू गबस की लगा, तुझी गांड बंद ठेवू की जाऊन या.
आईचं. आता तुला कसं जमतंय बघ एका मिनिटात. एकच मिनिट, लास्ट अर्धा मिनिट आहे तुझा.
AWM.
मागणं आले मागणं, तुझी गांड मारलं गाडीवर. अरे गांड दाखवतोय त्याला.
लगा हिला चुकीच्या जागेवर बसला होता बरं का.
गांडीवर ठोकं टाकलं ना.
अच्छा.
अरे हे जायची गांड कसं मेल नाही.
कुठून मारलं तुला?
बसलाय त्याला एक. या घरात मारलंय. बावड्या रेवा दे की लागा.
चल रोज यायला जरा, मी वाचतो, मी कवर होतो.
मागणं आहे की मागणं.
माग.
मागणं आहे, मागणं मागणं त्या बेताडाच्या मागणं.
माग.
मगाच कसा आला वाकून तसा आहे.
मागणं.
लगा एवढाच भाव माझा, एवढाच भाव.
लय खतरनाक सांगतोय लागा ह्यो 4 नंबरला.
दिला एटेक दे सगळ्या.
थांब र, लाड नसते लय. ए हो इथे टेक्स आहे की हो इथे टेक्स आहे. थांब तुला देतो मी, आणून देतो भावा. माझ्या भावासाठी काय बी नाही.
घे तुम्ही, थांब जाऊन.
बाहेर ये, बाहेर ये, इकडे इकडे.
थांब जाऊन ये, घे.
बस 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 बस. अहो की बस.
अरे बस.
अरे थांब हिला का हेडशॉट देतोय.
थांब.
मी जाऊ का पुढे? येतो मागणं.
हा, दे दे दे.
बसला बघ.
अरे ते बाबा ते बसव.
बसला की एक.
झाड झाड बाजूला काढ तिथलं. ऐकतो गावात.
अरे जायला.
बावड्या बावड्या लांब.
अरे.
नेम धरतोय.
बावड्या फायरिंग करतोय, फेरा फिरला ना गडी डायरेक्ट चोको दिली ते.
फेरा फिरला म्हणजे लय घाण फिरत.
गांड द्यायला लागल मागाशी दिली तशी.
गोळ्याने खेळतोय जाऊन एकदा तर लागा जिंकी मारायला जातोय पुढं लय जाय जाऊन असल्यावर. आता काय खरं नाही माझं.
हम्म. <laughs> आता घे उचलणं जाऊन गोड उतरले उतरले मार की ऑमन.
ए मार मार, नेम धर नेम धर नेम धर.
अरे चेट्या ऑम काय टोपडा घेतली मार की.
अरे माग सर, माग सर. नेम धरूस तर आईच्या गावात तिकडून ठप्प वाजायची.
वाकून मार की वाकून.
एकटा एकटाच होतं का रे?
वाकायचं नाही का तुझ्यात?
अरे सेटिंगच काय सगळं राडा आहे याच्यात.
नाही दोघं ते काय ती. ती पबजी वाल्याने दिलेल्या सेटिंगवर खेळतोय काय?
हा.
मोबाईल पण त्यांचाच घेते.
टेक्सला लाव की टेक्स.
अरे 4 नंबरला दिस.
तो बघतोय मार. आईच.
4 नंबरला.
आता नाही कळत आहे.
तर त्यानं मारला 4 नंबरनं.
लगा.
लगा किती मारलं त्याला.
त्यानं 9 मारल्या तर पण त्याचा लगा लय खतरनाक नियम बसतोय, आमचा नियमच बसत नाही. आहे का?
आईचं गो.
अगो आई झोवली कसला उतरला. मार की बावड्या मार की त्याला. हा मार खाली खाली. हा ना.
कसं आहे?
आईच्या गावात बावड्या लगा.
ए बायल्या 0 किल करून हागलाय छडीत रंगाळलाय.
तू काय केलं जाऊन पुढे जाऊन?